पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah. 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 Praise the Lord. Hallelujah.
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 माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत पाहिलेले एक गोष्ट असे आहे, जे कोणी येशूच्या जवळ येऊन बसताय त्यांना एक विशेष आशीर्वाद भेटत आहे. हालेलुया. आणि देवाचे वचन सांगत आहे, तुम्ही माझ्या जवळ या, तुम्ही माझ्याकडून घ्या आणि खा, माझ्याकडून घ्या आणि प्या. Hallelujah. Praise the Lord. काय खायचं, काय प्यायचं? हालेलुया. हे आपले जे घरातील जे भाकर बिकर आहे ते नाहीये. हालेलुया. देवाचे वचन खा. हालेलुया. आज आपण या वेदीजवळ सर्व लोक एकत्र जमलो आहोत, बसलेलो आहोत. Hallelujah. Praise the Lord. परमेश्वर आपल्याला भरवत आहे आणि या देवाच्या वचनामध्ये जीवन आहे. हालेलुया. हालेलुया. प्रियानो, जीवन दुसरे कुठेही नाही. हालेलुया. हालेलुया. माणसांना देवानी मातीमधून घडवलेले गोष्टी उत्पत्तीच्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. माणसं म्हणजे माती आहे का? हालेलुया. तो माती नव्हे. हालेलुया. त्या मातीमध्ये देवानी स्वतःच्या जीवन स्वतः फुंकर घातले, तेव्हा तो जिवंत झाला. Hallelujah. Praise the Lord. म्हणजे आपल्यामध्ये कोण आहे? आपल्यामध्ये काय आहे? जीवन आहे. जीवन कोणाकडे आहे? जीवन येशूमध्ये आहे. येशू बरोबर जीवन आहे. हालेलुया. हालेलुया. येशू आणि जीवन जसे आहे तसा एक महत्वाचा शब्द आहे येशू आणि प्रकाश. हालेलुया. या पुनरुत्थान काळामध्ये फादर लोकांचे कपडे पांढरे शुभ्र आहे. हालेलुया.
Praise the Lord. पुनरुत्थान काळामध्ये नवीन प्रकाश आहे. हालेलुया. ईस्टरच्या संबंधातील नवीन नवीन प्रकाश. हालेलुया. हालेलुया.
हालेलुया.
कोण आहे ख्रिस्ती? Hallelujah.
Hallelujah.
We are Easter people. <laughs> Hallelujah.
Hallelujah.
आम्ही पुनरुत्थित ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे पुनरुत्थित लोक आहोत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 प्रियानो, आपल्यामध्ये प्रकाशाच्या विरुद्ध असलेले काही गोष्ट आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the
येशूने येशूचं कार्य चालू करता करता बोलले, अंधार दूर होणे गरजेचं आहे म्हणून. हालेलुया.
हालेलुया.
आता आपण मत्तयकृत शुभवर्तमानातील चौथ्या अध्यायातील 16व्या वचनाकडे कान देऊया.
अंधकारात बसलेल्यांवर प्रकाशाचा उदय झाला आहे आणि मृत्यूच्या प्रदेशात व छायेत बसलेल्यांवर ज्योती उगवली आहे.
हालेलुया.
Hallelujah.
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 एक गोष्ट आहे, काही लोक अंधकारामध्ये आहे, त्यांना समजत नाही. मी अंधकारामध्ये आहे हे मला समजत नाही, तर समोर असलेल्या अनेक लोकांना मी टोकणार, समोर असलेल्या अनेक लोकांच्यावर मी अत्याचार करणार, सगळ्या गोष्टी मी करत बसतो. सर्वात शेवट मी बाकी सगळ्यांच्या चुका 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 काढत बसणार. हालेलुया.
हालेलुया.
कारण अंधकार कुठे आहे? माझ्या आत आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Prabhu येशू का आला? या अंधकारामध्ये आणि मृत्यूच्या छायेत वास करणारे जे लोक आहेत त्यांना त्यातून बाहेर काढून जीवन देण्यासाठी तसेच प्रकाश देण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
अंधकारामध्ये राहणाऱ्यांना एक प्रकाश देण्यासाठी, मृत्यूच्या छायेत वास करणारे काही लोक आहेत त्यांना मृत्यू दूर करून जीवन देण्यासाठी. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
म्हणजे ख्रिस्ती लोकांच्या व्याख्या काही आहे, अनेक व्याख्या आहेत. हालेलुया.
हालेलुया.
त्यातील एक महत्वाचा व्याख्या आहे, ख्रिस्ती बांधव ते प्रकाशाचे प्रजा आहेत. Praise the Lord.
हालेलुया.
हालेलुया.
खरा ख्रिस्ती बनण्याच्या अगोदर अगस्टिन अंधकारमय जीवन जगत होते. हालेलुया.
हालेलुया.
प्रभूने त्याला वाणी दिली वचनाद्वारे. रोमकरांस पत्र 13वा अध्यायाद्वारे प्रभूने त्याला बोलले, जागे हो, आता या अंधकारातून बाहेर ये. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
म्हणून प्रियानो, आज आपण या वचनाकडे ध्यान देऊया. रोमकरांस लिहिलेल्या पत्रातील 13वा अध्यायातील 11 पासूनचे वचन.
समय ओळखून हे करा, कारण तुम्ही आता झोपेतून उठावे अशी वेळ आली आहे. कारण आपण विश्वास ठेवला तेव्हापेक्षा तारण आता आपल्या जवळ आले आहे.
हालेलुया.
हालेलुया.
देवाचे वचन अगस्टिनच्या कानामध्ये पडताय. आता जागे व्हा, जागे व्हायचा वेळ झालेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
वचनाकडे कान दिल्याने जीवन आणि प्रकाश त्यांच्या आतमध्ये शिरले. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 पुढचे वचन तुम्ही घरी वाचा. हालेलुया. आता 13वं वचन सिस्टर वाचा.
दिवसाढवळ्या साजेल असे आपण शिष्टाचाराने चालावे.
हालेलुया.
हालेलुया.
दिवसाचा प्रजा जे आहेत त्यांचा काही कॅरेक्टर आहे, त्यांचा स्वभाव वैशिष्ट्य आहे. हालेलुया.
हालेलुया.
असला स्वभाव आपण धारण करायचं. हालेलुया.
हालेलुया.
एक कॅथोलिक मुलगा शाळेत जाताना हा प्रकाशाचा प्रजा आहे म्हणून आजूबाजूतील लोकांना दिसायला पाहिजे. हालेलुया.
हालेलुया.
एक तरुण मुलगी जे कामावर जात आहे, ही प्रकाशाची प्रजा आहे म्हणून आजूबाजूतील लोकांना समजायला पाहिजे. हालेलुया.
हालेलुया.
जे आतमध्ये आहे ते बाहेर दिसून येणार. मत्तयकृत शुभवर्तमानामध्ये 5वा अध्यायातील 14 वचनामध्ये प्रभूने सांगितलं, तुम्ही प्रकाश आहात. हालेलुया.
हालेलुया.
आणि डोंगरावर ठेवलेले जे प्रकाश आहे, हालेलुया, ते कोणाला झाकता येणार नाही.
हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
आपले जे स्वभाव आहे, आपले जे वागणूक आहे, हालेलुया, ते काय आहे? आतमध्ये जो जिवंत प्रभू जिवंत आहे तो बाहेर येण्याच्या गोष्ट आहे. आपण सिस्टर अजून पुढे वाचणार, ह्या वाचन तिथे क्लिअर होत आहे.
चैनबाजीत व मद्यपानात, विषयविलासात व कामासक्तीत, कलहात व मत्सरात नसावे.
तर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान करा आणि देहवासनांना तृप्त करण्यासाठी तरतूद करू नका.
हालेलुया.
हालेलुया.
सगळ्या प्रकारच्या वासना जास्त कमी असा प्रकारचा अंधार आहे. हालेलुया.
हालेलुया.
या अंधारापासून आपल्याला वाचवण्यासाठी प्रभू आलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
सफनाया ग्रंथामध्ये परमेश्वराने या वचनाबद्दल बोललेला आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
hallelujah. जेव्हा माणूस अंधकाराच्या जीवन जगत आहे, तिथे त्याच्या आयुष्यामध्ये कष्टता, कठीण जीवन, कठीणपणा, अडचणीचा दिवस वर वाढत वाढत येणार. हालेलुया.
हालेलुया.
पहिल्या अध्यायामध्ये, सफनाया ग्रंथामध्ये पहिल्या अध्यायातील 17 पासूनचे वचन आता आपण ऐकूया.
मी माणसांवर संकट आणीन, ते आंधळ्यासारखे चालतील.
हालेलुया.
हालेलुया.
काल परवा आपण पाहिलेलं आहे, परमेश्वर बाप आहे. बाप हक्काचा मुलगा जो वारस आहे, वारसदार आहे, त्याला शिक्षा आणि शिक्षण देणार. Praise the Lord.
Praise the
hallelujah.
Hallelujah.
इथे परमेश्वर त्या शिक्षेच्या बाबत गोष्टी बोलत आहे इकडे. हालेलुया.
हालेलुया.
पुढे वाचा.
कारण त्यांनी परमेश्वराविरुद्ध पाप केले आहे. त्यांचे रक्त धुळीसारखे व त्यांचे मांस विष्ठेसारखे फेकतील. परमेश्वराच्या क्रोधादिवशी त्यांच्या सोन्यारुप्याने त्यांचा बचाव होणार नाही.
हालेलुया.
हालेलुया.
अनेकदा लोक सोन्याच्या रुपयाच्या मागे लागलेला आहे, पैसा, डॉलर याच्या मागे लागलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
अनेक लोक प्रार्थना करून माझ्या आत्म्याचा बचाव होऊ दे म्हणून फादर प्रार्थना करा असे बोलत नाही. हालेलुया.
हालेलुया.
विसा मिळू दे यासाठी मात्र प्रार्थना मागत आहे. हालेलुया.
हालेलुया.
विसा कशासाठी आहे? पैसा, डॉलर. हालेलुया.
हालेलुया.
देवाचे वचन आपल्याला सांगत आहे, तुझा डॉलर तुझा बचाव करू शकत नाही. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
अंधकाराच्या जीवनाबद्दल इथे एक इशारा आहे, आंधळ्यासारखा फिरणार. Hallelujah.
Hallelujah.
The Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आंधळ्यासारख्या फिरणे म्हणजे प्रकाश आहे आजूबाजूला, सगळ्या ठिकाणी प्रकाश आहे, तरी तुझेच डोळ्यांना दृष्टी कमी पडलेला आहे. हालेलुया.
Hallelujah.
मग तू आंधळ्यासारखाच फिरणार. हालेलुया.
Hallelujah.
माझा प्रिय बंधू, माझी प्रिय बहीण, काळजी घ्या. अंधकारातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी प्रभू येशूने कष्ट केला. Hallelujah.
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 येशू स्वर्गातून या जगामध्ये उतरून आले, ते मला अंधकारातून बाहेर आणण्यासाठी आहे. हालेलुया.
Hallelujah.
दावीद राजा सारखे आपण क्षमा याचना करूया. हालेलुया.
Hallelujah.
परमेश्वराला सांगूया, तू माझ्यामध्ये दिलेले जे पवित्र आत्मा आहे त्याला तू काढून घेऊ नकोस. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 दावीद राजाला माहिती आहे, मी सडून जाणार, मी मातीचा माती होणार. हालेलुया.
Hallelujah.
जर माझ्यातील आत्मा निघून गेलं तर. Praise the Lord.
Praise the Lord.
Sister सर्वात शेवट हे वचन वाचणार आहे. आपण तिथे ध्यान देऊन या दोन वचन ऐकूया. स्तोत्र 51, वचन संख्या 11 आणि 12.
तू मला आपल्या पुढून घालवून देऊ नको आणि आपला पवित्र आत्मा माझ्यामधून काढून घेऊ नको. तू केलेला उद्धाराचा आनंद मला पुन्हा होऊ दे आणि उत्सुकतेच्या आत्म्याने मला सावरून धर.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मणक्याचा खालच्या भागामध्ये एक मणी जे बाहेर प्रमाणापेक्षा जास्त बाहेर आलेला आहे, अशा एका व्यक्तीला ज्या दुःख सहनातून जात आहे, परमेश्वर आता स्पर्श करत आहे. पोटाच्या डाव्या बाजूला खूप त्रासातून जाणाऱ्या एका व्यक्तीला प्रभूने स्पर्श केलेला आहे. उठलेल्या ठिकाणीकडून बसताना चक्कर आल्यासारखा होत आहे. बसलेल्या ठिकाणीकडून उठायच्या वेळी चक्कर आल्यासारखा होत आहे. कधी श्वास पाहिजे तसे भेटत नाही.
अशा गंभीर स्थितीतून जाणाऱ्या अनेक लोकांना प्रभू येशू आज सांत्वन आणि आशीर्वाद देत आहे. काही लोक ज्यांच्या घशातून आवाजच निघत नाही, अशा काही लोकांना आवाज निघण्याच्या संबंधामध्ये आवाजाचा आशीर्वाद प्रभू देत आहे. एका लहान बाळाला लघवीच्या संबंधामध्ये त्रास आहे, त्या लहान बाळाला प्रभू आज आशीर्वादित करत आहे. पायाचा मांडीचा वरच्या भागामध्ये असलेल्या पाठीमागच्या भागातील जे दुखणे आहे ते काही लोकांचा प्रभू आता दूर करून देत आहे. संत लोकांच्या बद्दल भक्ती असलेल्या अनेक लोकांना भक्तीच्या संबंधातील आशीर्वाद प्रभू देत आहे. काही लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होत आहे. त्यांच्या हृदयातील शंका परमेश्वर आज दूर करून देत आहे. देवाच्या वचनाचा जवळचा अनुभव घेण्याचे दान अनेक लोकांना पवित्र आत्मा देत आहे. Amala Ashramमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जी प्रार्थना चालू होत आहे, त्या प्रार्थनेसाठी देखील आपण मध्यस्थी प्रार्थना करत राहूया. तुमच्यामध्ये काही लोकांनी मध्यस्थी प्रार्थना ऑलरेडी चालू केलेलं आहे. अशा कोणाला तरी डोक्याच्या खालच्या भागामध्ये, मानेच्या खालच्या भागामध्ये, पाठीच्या अगदी वरच्या भागामध्ये असलेलं काही दुखणे प्रभूने पूर्णपणे दूर करून देऊन त्यांना आशीर्वाद केलेला आहे. एक स्त्री 50-55च्या आसपास वयातील आहेत, भरपूर रडत रडत दिवस काढत आहे. तिचं डोकं जड झाल्यासारखं झालेलं आहे. विशेष प्रकारे डोक्याचा एक पुढचा अर्धा भाग खूप जड झाल्यासारखा झालेला आहे. खूप त्रासातून जाणाऱ्या त्या बहिणीला प्रभू येशू एक उद्धाराचा अनुभव आज देत आहे. पायाच्या काही बोटांच्या भागामध्ये स्पर्शनाचा अनुभव, संवेदना मिळतच नाही, अशा काही लोकांना परमेश्वर आज संवेदना देत आशीर्वादित करत आहे.
काही लोकांचा जीव घ्यायला सुद्धा कमी नाही पडणार एवढे राग मनामध्ये असलेल्या काही लोकांना पवित्र आत्मा एक अभिषेक देत आहे, एक परिवर्तनाचा आत्म्याचा अभिषेक देत आहे. धन्यवाद देत तुम्ही ते स्वीकार करा. परमेश्वर जे प्रीती आहे त्या प्रीतीचा कृपा परमेश्वर तुम्हाला पुरवत आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.